बिग बॉस मराठीच्या घरातून अरबाज पटेल आज घराबाहेर पडलाय. बॉटम टूमध्ये अरबाज आणि निक्की होते. यावेळी बिग बॉसनं निक्कीला विचारलं, तुम्हाला कोण सेफ वाटतं? तेव्हा निक्कीनं स्वतः सेफ असेल असं ती म्हणाली. तर अरबाज म्हणाला, एवढं सगळं करून पण मी घराबाहेर जाणार तर कसं होणार बिग बॉस? नंतर बिग बॉसनं अरबाज घराबाहेर गेल्याची घोषणा केली आणि निक्की सेफ आहे असं सांगितलं. अरबाज जाताना निक्कीला भेटला. नंतर त्यानं सगळ्यांना मिठी मारली आणि निरोप घेतला. जान्हवी देखील रडून बेहाल झाली होती. तिला जाताना अरबाज म्हणाला, निक्कीची काळजी घे. अरबाज जाताना निक्की ओक्साबोक्शी तर रडलीच, पण जाताना त्याचा पाय सोडत नव्हती. निक्कीनं जाताना अरबाजची पप्पी घेतली. शेवट जाताना दरवाजा उघडल्यावर निक्कीनं त्याचा हात पकडून ठेवला आणि दरवाजा पूर्ण बंद होताना तिनं तो हात सोडला आणि अरबाज घराबाहेर आला. अरबाजनं त्याचे सही हे 200 कॉईन्स निक्कीला दिले. त्यामुळे आता निक्कीकडे म्युच्युअल फंड सही याचे 300 कॉईन्स झाले आहेत. तर तुम्हाला अरबाज आवडत होता का? अरबाजच्या एक्झिटनं तुम्हाला धक्का बसलाय का? तसेच अरबाज निक्की यांच्या जोडीबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच अरबाजला हिंदी बिग बॉसमध्ये पाहायला आवडेल का हे देखील कमेंटमध्ये सांगा.